मग काय झालं काका? नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तालुका वसमतचा हा मित्रांनो बैल बाजार आहे. तर खूप चांगला मित्रांनो बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याचे आणि व्यापारीचे पण खूप चांगले बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर संपूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बाजारभाव, बैलाचा बाजारभाव काय आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आपल्या जवळपासच्या संपूर्ण जवळपासच्या जिल्ह्यामध्ये पाऊस खूप 4-8 दिवसापासून झड लागली होती मित्रांनो. तर खूप बाजारामध्ये चिखल झालेला आहे. तर ह्या ठिकाणी रोडवर बैल बांधलेले आहेत. तर बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. हो काका, तुमचे आहेत का जोड? तुमचा आहे का?
हो.
दाती कशी आहे?
6.
6-6 दाता जोड आहे मित्रांनो. तर तुमचं नाव काय?
राजू कदम.
गाव कोणतं आहे?
हिरडगाव.
हिरडगाव का? तर किंमत काय ठेवली आहे बैलाची?
90.
90,000 का? कामाची गॅरंटी?
हां.
मित्रांनो जोड पाहू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी म्हणाल तर हिरडगाव या ठिकाणी शेतकऱ्या जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा. सांगा की मला एकदा.
95 79 33 44 27.
हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. हिरडगाव या शेतकऱ्याचा बैल आहे मित्रांनो जोड आहे. तर नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समोर पाहू शकता तुम्ही आपल्या वसमत बैल बाजारामध्ये गोरी खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. हाईटला पण पाहू शकता आणि अंगात पण एकसारखं जोड आहे. तर काय सांगितलं दादा याची किंमत?
1-5.
1,05,000 रुपये किंमत सांगाल. तर कामाची गॅरंटी?
वखराला गाडी.
गाडी वगैरे लावलेली आहे का फक्त? किंमत कमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
9356 18 07 42.
हां हां. तर कितीपर्यंत जोड सोडायचे आहेत मला?
सोडू ना काहीतरी कमी जास्त करू.
1,10,000 रुपये म्हणेल ना? 1,10,000 रुपये गोऱ्याची किंमत खूप जास्त होईल. कमी जास्त काय होईल की मित्रांनो?
होईल ना.
कमी जास्त होईल. आपण पाहू शकता या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल जोड दाखवतो. त्या जोडीची काय किंमत सांगली?
31.
1,30,000 रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो जोडीची. दाती कशी आहेत?
2 2.
दोन दोन दातामध्ये. कामाची गॅरंटी? नाव काय तुमचं?
नारायण शिवाजी कोरडे.
गाव कोणतं आहे?
लहान.
लहान या ठिकाणी शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
388 23 18 58 18.
88 23 11 18. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे जोड आहे पण लहान या ठिकाणी गावचा जोड आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. काय सांगा, दाती कशी आहे? दोन दोन दातामध्ये आहे. किंमत काय ठेवली याची?
1 5.
1,05,000 किंमत ठेवली मित्रांनो. कामाची गॅरंटी? संपूर्ण कामाची गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
87 88 23 18 18.
हां. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
कामाची संपूर्ण गॅरंटी. मित्रांनो लहान ही दोन जोड आहेत काकाचे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकरी जोड आलेले आहेत. तर काय दाती कसे आहेत?
गावरानी.
दाती काय म्हटले? दाती कसे आहेत?
झुटलेले आहेत का मित्रांनो? झुटले जाती आहेत. तर किंमत काय ठेवली याची?
90,000.
90,000 रुपये किंमत ठेवली मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण.
संपूर्ण.
तुमचा गाव कोणता आहे?
लिंगी.
लिंगी का? तुमचा फोन नंबर सांगा.
9370 69 39 54.
हां. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
हे जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, तर आज मी वसमत बैल बाजारामध्ये आलेले आहे. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे गोरी आलेले आहेत मित्रांनो. तर याची काय किंमत ठेवली?
85,000.
85,000 रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. दाती कशी आहेत?
दोन दोन.
दोन दोन दातामध्ये. कामाची गॅरंटी?
गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी. तर तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 88 12 37.
नाव काय तुमचं?
नागोराव कदम.
गाव कोणतं आहे?
वरताळा.
वरताळा या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता
आदत.
आदत वासरू आलेला आहे मित्रांनो आपल्या बाजारामध्ये. क्वालिटी एकच नंबर आहे. आदत आहे ना?
हो.
तर काय किंमत ठेवली याची?
55,000.
55,000 किंमत ठेवली आहे. कामाची गॅरंटी?
कामाला लावलेलं नाही.
कामाला कशात लावली नाही का? तर 55,000 किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. कामाची काय गॅरंटी नाही. तुमचा फोन नंबर सांगा.
8459333870.
तर गाव कोणतं आहे?
धामणगाव.
धामणगाव या ठिकाणचा जोड आहे मित्रांनो. या गोरा आहे मित्रांनो हे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कामाची काय गॅरंटी नाही. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी रास्त करू ना.
शांत आहे ना एकदम?
हो, एकदम शांत. कोणाही धरू द्या लेकराला.
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पण शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगातलं पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर गाव कोणतं आहे तुमचं?
बोराळा.
तर किंमत काय ठेवली जोडीची?
1.75.
1.75 किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
हो, गॅरंटी.
कामाची गॅरंटी? संपूर्ण कामाची गॅरंटी. दाती कशी आहेत?
चौशे.
चार दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
7028963916.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला तर माहितीच असतं शेतकऱ्या जोड म्हणजे संपूर्ण कामाची गॅरंटी असते. दादा नमस्कार, गाव कोणतं आहे तुमचं?
नमस्कार. पिंपरी मैपात.
तर एकलंच आणलं का गोरं?
हो, एकच आहे.
तर काय सांग ठेवली याची किंमत?
50,000.
मित्रांनो 50,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. दाती कशी आहे?
काही जात नाही, अवधात आहे.
अवदात आहे का?
हो.
तर अवदात वासरू आहे मित्रांनो. 50,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. कमी जास्त होईल ना?
हो, आले.
कामाची गॅरंटी काही? कामाला लावलं का?
वखराला, गाडीला.
गाडी वगैरे लावलेली आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7776 94 35 25.
हां. नाव काय तुमचं?
कृष्णा जोगदंड.
गाव कोणतं आहे?
पिंपरी मैपाल.
तर मित्रांनो हे गोरा आहे मित्रांनो, अवदातामध्ये आहे. गाडी वखरायला लावलेली आहे, गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर 55,000 ना?
50.
50,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. कमी जास्त होईल ना अजून?
हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, काय किंमत ठेवली याची?
नमस्कार. 60,000.
दाती कशी आहे?
दोन दात.
दोन दातामध्ये. कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
नाव काय तुमचं?
वैभव काशीनाथ कटारे.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल.
गाव कोणतं आहे?
जोड जवळ.
जवळजवळ या ठिकाणी मित्रांनो आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. किंमत काय म्हणली?
60,000.
60,000 किंमत आहे. कामा शांत आहे ना एकदम?
शांत आहे.
फोन नंबर सांगा तुमचा पुन्हा.
9356 13 23 09.
हां. तर मित्रांनो कोणाला गोरं पाहिजे, एकटं गोरं पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले व्हिडिओ तुम्हाला Akash Suryawanshi YouTube channel टाकलेले, खूप व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मित्रांनो मी गोविंद गव्हाणे यांच्या दावणी आलेला आहे. तर पाहू शकता यांच्या दावणीला पण खूप चांगले बैल आलेले आहेत मित्रांनो. या दावणीच्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
चांगले चांगले बैल घेऊ तेवढे चार सहा आणले.
तर मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीला खूप चांगले क्वालिटीचे बैल असतात. तर 5-6 जोड्या घेऊन आलेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी संपूर्ण बाजार भरत होता मित्रांनो. तर या 8 दिवसामध्ये मित्रांनो, 8 दिवसामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये खूप ढगफुटीचं मित्रांनो वातावरण खूप म्हणजे खूप पाऊस झालेला आहे मराठवाड्यामध्ये. तर समोर पाहू शकता आमच्या वसमतमध्ये संपूर्ण या ठिकाणी बैल बाजार भरत होता. तर खूप चिखल झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी थोडा 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता यांच्या दावणीची काय बैलाची किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. गोविंद भाऊ, तुझा फोन नंबर सांग.
80 80 56 58 54.
हां, तर या जोडीची किंमत काय सांगली?
त्याची 1.15.
1,15,000 किंमत सांगली. कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी. अवधा दोन तास गोरे येतं.
अवधात 2 दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. हे कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर याची काय किंमत सांगली?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख रुपये किंमत आहे. दाती 4-6 दातामध्ये कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
4-4. पूर्ण गॅरंटी त्याची.
तर पाहू शकता याची या जोडीची काय सांगली? एक लाख आहे मित्रांनो.
एकच गोर आहे.
कमेंट आली ती एकटं गोरं पाहिजे ते यांच्या दावणीला 4 दातामध्ये गोर आहे.
4-5 गोर आहे.
नंबर एक गोर आहे मित्र. कोणाला पाहिजे असेल तर किंमत काय ठेवली याची?
85,000.
85,000 किंमत ठेवलेली आहे. कमी जास्त होईल ना?
हा होईल कमी जास्त.
या जोडीची काय ठेवली किंमत?
त्याची काय 1.55.
1,55,000 किंमत आहे. आणि दाती कशी आहेत?
दाताला हे 4-4 होते.
4-6 दातामध्ये आहे मित्रांनो. तर पाहू शकता एकच नंबर आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा होईल कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
80 80 56 58 54.
हां, तर मित्रांनो व्यापारी आहेत, गोविंद गव्हाणे म्हणून नाव आहे मित्रांनो. व्यापारी या नंबर दिलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. यांच्या दावणी टॉप क्वालिटीचे गोरे असतात, पाहू शकता तुम्ही. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले 27,000 सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. संपूर्ण जवळपासचे संपूर्ण बैल बाजाराचे व्हिडिओ आपल्या चॅनल टाकलेले आहेत. तर पाहू शकता या ठिकाणी खूप चिखल झालेला आहे मित्रांनो. ते शेतकऱ्याचं बैल आहेत या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याचे काय व्यापाऱ्याचे आहेत मित्रांनो, रोडवर बांधलेले आहेत. तर या ठिकाणी पण रोड आहे, तर रोड पण बैल बांधलेले आहेत. तर मित्रांनो 10 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर जास्त व्हिडिओ का मोठा बनवू शकलो नाही, तरी तुम्हाला कसा बाजार भरलेला आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. बैल बाजाराचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आपल्या चॅनल खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला पाहू शकता या ठिकाणी आता या ठिकाणी शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो. तर सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैल मी दाखवत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर खूप चिखल झाल्यामुळे तुम्हाला मी लाईव्ह केलं तर मित्रांनो डायरेक्ट व्हिडिओ लाईव्ह तुम्ही जाऊन पाहू शकता. आता ही संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. शेतकऱ्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. समोर पाहू शकता टॉप क्वालिटीचे जोड आहे मित्रांनो. अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. काका काय किंमत ठेवली याची?
1,40,000.
1,40,000 रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. दाती कशी आहेत?
6 हा एक दाती आले.
6 आहे मित्रांनो, 6 आहे आणि दाती आले नाही. तर कामाची गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
कुपटी मित्रांनो. आणि किंमत काय म्हणली?
1,40,000.
1,40,000 किंमत ठेवलेली आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8308 18 4349.
हां, तर मित्रांनो जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. मित्रांनो शेतकऱ्या जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. कुपटी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये तुम्ही जाऊन घेऊ शकता. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. वसमत तालुक्यामध्ये येते ना कुपटी मित्रांनो, वसमत तालुक्यामध्ये येते.
वसमत तालुक्यात.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, तर खूप कमेंट आलेली आहेत, एकटं गोर पाहिजे म्हणून. या ठिकाणी अवधातामध्ये गोर आहे, क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली याची?
65,000 रुपये.
65,000 किंमत ठेवली आहे. कामाची गॅरंटी
कामाचं आणि लावलंच नाही सर.
म्हणजे कामाला कधी लावलीच नाही का?
हां, पेटलंच नाही.
शांत आहे ना एकदम.
हो.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
8999 84 11 80.
हां, तर गोरा आहे मित्रांनो, समोर पाहू शकता, खूप मोठ्या मापाचा गोरा आहे. हाईटला पण पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कामाला लावलेली गॅरंटी नाही. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. एकदम शांत गोरा आहे. ठीक. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी आता आलेला आहे. हे पण मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगातला खांद्याला एकसारखा जोड आहे. तर काय किंमत ठेवली व्हायची? 1,70,000 का? तर गाव कोणतं आहे तुमचं? नाद. या ठिकाणी मित्रांनो हे शेतकऱ्याचा जोड आहे. तर कामाची गॅरंटी का? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा. 80 80 84 51 68. किंमत थोडी कमी होईल ना? शांत आहेत ना एकदम? एकदम शांत आहेत. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, शेतकऱ्याला जोड आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे गोरे आलेले आहेत. तुमचे का दाती कसे आहे? दोन दोन दातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर किंमत काय ठेवली दादा याची? हां, 85,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. तर मित्रांनो लाईव्हमध्ये मी विचारलेलं आहे, आता फक्त याला ऑफलाईन व्हिडिओ आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा. हां, 92 84 16 81 0. मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना? तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पण मी आलेला आहे. तर पाहू शकता जोड आहे का? एकला एकला आहे जोड.
जोड आहे ते.
काय ठेवली याची किंमत?
एक एक नाही, सोडूनच देऊ.
फोडून देऊ का? याची काय किंमत म्हणली?
याचे 65,000.
62,000. दाती कशी आहे?
दोन दात.
दोन दातामध्ये मित्रांनो 65,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. याची काय किंमत ठेवली?
याचे 51,000.
51,000. आणि दाती कशी आहे?
दोन दात.
दोन दातामध्ये. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईन ना व्यवहारात.
तुमचा फोन नंबर सांगा.
8888209176.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे काकाचा, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे बैल बाजार वसमतचा. तर कसं व्हिडिओ असला तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो असे तुम्हाला संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर आता मित्रांनो इथे व्हिडिओ बंद करतो आणि घरी जातो मित्रांनो लगेच. गुरुवारचा आपला खंडोबा बैल बाजार आहे, त्या बाजारामध्ये आपण भेटूया. गुरुवारचा बाजार आहे मित्रांनो.